त्यांच्यावरच विश्वास ठेवलेला आहे आम्ही, दुसऱ्यावर नाही. आणि त्यांनी बोलल्याप्रमाणे दिलंय त्याचं मग स्वागत केलं ना आम्ही, पण त्याचबरोबर आम्हाला सगळ्या सोयऱ्यांसुद्धा अंमलबजावणी होईल ही 100% आशा होती. तुम्ही कोणाच्या तरी दडपाखाली येऊन जर माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या करोडो पोरांचं वाटोळं करणार असाल तर हे मात्र योग्य नाही.
असं कुठलं दडपण असेल पाटील एवढ्या मोठ्या आंदोलन
उद्या आंदोलनाची दिशा ठरल्यावर सगळं उघडं होईल.
पण ज्या वेळेस मुख्यमंत्री अधिवेशनामध्ये सांगितले की मराठा समाजाला इतक्या वर्षानंतर आज न्याय मिळतोय, तो आज आनंदाचा दिवस आहे आणि हा न्याय मिळण्यासाठी गेल्या 6 महिन्यापासून, 5 महिन्यांपासून अहोरात्र प्रयत्न सगळेजण करत होते.
ते आरक्षण जर टिकलं नाही तर पुन्हा पहिले पाडे वाचायला लागणार आहेत माझ्या मराठ्यांच्या पोराला.
तुम्हाला असं वाटत नाही का की दिलेला शब्द मुख्यमंत्री पाळत आहेत, ते टाळत नाहीत? पुढच्या काळात सुद्धा जर संयमानं तुम्ही घेतलं, चर्चा व्यवस्थित झाली तर याला सगळे सोयरीबद्दल सुद्धा मार्ग निघू शकतो, त्यावर तुम्हाला न्याय मिळू शकतो असा विश्वास वाटत नाही?
का सभागृहात केलंच की त्यांनी?
आणि ते सभागृहात सगळे सांगितलेले आहे.
नाही, आता त्यांनी काय सांगावं आणि काय करावं तो त्यांचा प्रश्न आहे. परंतु त्यांच्यावरती विश्वास ठेवून समाजानं 6 महिने वेळ दिलेला आहे, थोडा नाही. आणि मागणी ही ओबीसी आरक्षणातली आणि कायदे मात्र मागणीच्या विरोधात व्हायला लागले. दोघा तिघांनी बोंबलायचं आम्हाला ते पाहिजे म्हणून, आणि ते 100-150 लोकांना लागतंय फक्त, तेवढ्यासाठी करोडो माझा गोरगरीब मराठा समाज वेठीस धरायचा हे बरोबर नाही. कारण समाजाची मागणी आणि समाजाच्या पोरं मोठे त्याच्यात होणार आहेत, मराठ्यांच्या पोरांचं हित सगळ्या सोयऱ्यांच्या ह्याच्यात आणि कुणबी नोंदीत होणार आहे, आणि ते सोडून तुम्ही वेगळे कायदे पारित करताय, ही समाजाचा खूप मोठा अपमान आहे. आणि आम्ही मात्र सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी घेणार आहेत, ते कसे देत नाही तेच बघतो आता.